समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
माझ्याकडे एकूण साडेसात एकर जमीन असून मी त्याच्यामध्ये कपाशी, सोयाबीन, ऊस, तूर या प्रकारे पिकं घ्यायचो. दोन हजार एकवीसमध्ये आमच्या शेजारी बाग डाळिंबाची लागवड झाली. त्याला पहिल्या वर्षी थोडं उत्पन्न कमी झालं होतं, परंतु दुसऱ्या वर्षी त्याने प्लांटो वापरून त्याचं उत्पन्नात भरपूर बदल झाला. मग आम्ही ते बघून दोन हजार एकवीसच्या आसपास आम्ही लागवड केली. चौदा महिन्याचं पीक झाल्यानंतर शेजाऱ्याच्याकडे ते साहेब शिंगणे साहेब यायचे, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्या मार्गदर्शनाने बहार धरतेवेळी प्लांटो दाणेदार आणि प्लांटोमिन हे रासायनिक खताबरोबर वापरण्यास चालू केले. त्यानंतर ड्रीप वॉटर प्लांटो ड्रीप एक वेळेला पाच लिटर असं पाच वेळेस आम्ही फळबाग जाऊस्तोवर सोडलेले. त्यानंतर फवारणीमध्ये प्लांटो झाईम, पिस्टीम, प्लांटो मायक्रो या पद्धतीने आम्ही फवारणी केलेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये कलर आणि साईज होण्यासाठी प्लांटो हार्टी आणि पिस्टीमचा आम्ही फवारा घेतलेला आहे. प्लांटोचं प्रोडक्ट वापरल्यामुळे माझ्या झाडाची साईज आणि काडी याची भरपूर वाढ झाल्यामुळं पूर्ण माल माझा जाड काढलाच लागला आणि साईज पण त्याची ती साडेतीनशे, दीड दीडशे, अडीचशे, साडेचारशे, पाचशेपर्यंत साईज झाली. मला पहिल्याच बहाराला साडेसात टन माल माझा निघलेला आहे आतापर्यंत. त्याच्यानंतर मी पाठीमागं राहिलेला दीड टनाच्या आसपास निघल. आणि मी जर प्लांटोचे प्रॉडक्ट वापरले नसते तर माझा टोटल माल सारा साडेपाच टनाच्या आतच निघाला असता. आणि मी हे प्रोडक्ट वापरलं फक्त पंधरा हजार रुपयेच मला त्याला खर्च आलेला आहे. एकूण पाचशे तीस झाडं होते, उत्पन्न तीन टन वाढली आणि मी तो एकशे तेरा रुपये दराने माल दिला तर त्याच्यात तीन साडेतीन लाख रुपये माझे सहज वाढलेले आहेत. आणि मी जर हे प्रॉडक्ट वापरलं नसतं तर माझा तेवढा लॉस झाला असता.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.